Vasai विकास लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पर्यावरण विभागाचे प्रदेश प्रमुख समीर सुभाष वर्तक यांच्या नेतृत्वाखाली आज मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर जे अत्यंत निकृष्ट दर्जाचे काँक्रिटीकरण चालू आहे, तसेच चुकीचे नियोजन व सुरक्षिततेच्या उपाययोजनेच्या अभावामुळे होत असलेल्या अपघात रोखण्यासाठी खानिवडे टोल नाका सुमारे 5 तास बंद करण्यात आला होता. या टोल नाका बंद आंदोलनामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाचे प्रकल्प संचालक सुहास चिटणीस आणि इतर अधिकारी, ठेकेदार आणि मांडवी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पाटील हे सर्व आंदोलनस्थळी पोचले. त्यांना काँक्रिटीकरणामुळे राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुर्दशा आणि नव्याने तयार झालेले ब्लॉक स्पॉट जेथे जीवघेणे अपघात होत आहेत हे सर्व जागेवरून नेऊन दाखविण्यात आले. प्रकल्प संचालकाची समीर वर्तकांनी कान उघाडणी केल्यावर सर्व कामे आणि त्वरित सुरक्षिततेच्या सर्व उपाययोजना करण्याचे आदेश ठेकेदाराला देण्यात आले आणि कामाला सुरुवातही झाली. हे आजचे टोलनाका बंद आंदोलन यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या पर्यावरण विभागाचे प्रदेश प्रमुख श्री समीर सुभाष वर्तक यांच्यासोबत पर्यावरण विभागाचे श्री टोनी डाबरे, अम्मार पटेल, निजाम खान, अभिजित घाग, अमीर देशमुख, इब्राहिम बकई, डेरिक फुर्टाडो, तारिक खान, अमीर सय्यद, विद्यार्थी काँग्रेसचे रितेश सोलंकी, विरार ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष नितीन उबाळे, मरियम सय्यद, आलिया शेख, संदीप किणी, संदेश भोईर, सुनील डाबरे, जमील शेख, जमील देशमुख, आमिर सय्यद, संकेत वसईकर, कायस फर्नांडिस, लुकास पिंटो, रवींद्र वझे, अनिल कुळू, अनिल वझे, देवा तरे, संतोष वझे, दीपक पाटील, अजय राऊत, भालचंद्र कुडू, दिनेश वझे, सचिन कुळू, संजय राठोड, जयेश पाटील, संदेश भोईर, सुनील डाबरे, जयेश पाटील, स्वप्नील पाटील, लॉरेन्स दोडती, गौरव पाटील, हेमंत पाटील, मुकेश मळवी, पंकज देवकर, शकील खान नेताजी, अशफाक मंसुरी, कय्यूम मंसुरी, मौलाना जमील अब्दुल्ला हाशमी, उमर शेख, निसार डांगे, नवाबी निसार डांगे, हसीबुल खान, जॉयल डाबरे, शोएल खान, पांडुरंग कासारी, बिलाल पटेल, फैयाज चौधरी, साहिर खान, मकसूद पटेल, हफीज अन्सारी, अरबाज खान, अकील खान, संदीप मिश्रा, आलम खान, शकील देशमुख, समीर मुल्ला, अक्षय सबळे, निजाम खान, राजेश यादव, कमलेश गुप्ता, अनिल यादव आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर मागील 4 महिन्यापासून कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, जे अनावश्यक आहे. डांबराचे रस्ते व्यवस्थित असताना अनावश्यकपणे ठेकेदाराचे खिसे भरण्यासाठी ठेकेदारांना कॉन्क्रिटीकरणाचं काम दिलेलं आहे. 4 महिन्यात योग्यरित्या ठेकेदाराच्या मार्फत कॉन्क्रिटीकरणाचं काम झालेलं नाहीये, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे सुरक्षिततेच्या बाबतीत कॉन्ट्रॅक्टरनी फार मोठा हलगर्जीपणा केलेला आहे. त्याच्यामुळे शेकडो नागरिकांचा या हायवेवरती बळी गेलेला आहे, शेकडो नागरिक जायबंदी झालेले आहेत. आम्ही संबंधित विषय जेव्हा हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवला तर त्यांच्याकडून कॉन्ट्रॅक्टरची पाठराखण केली जात आहे. म्हणजे ह्यांच्यामध्ये नक्कीच ठेकेदार आणि हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांमध्ये काहीतरी साटेलोटा आहे. म्हणूनच आम्ही वसईमध्ये येणाऱ्या मांडवी, पेल्हार, नायगाव, वालिव चारी पोलीस स्टेशनमध्ये अधिकृतरित्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि त्या हायवे ऑथॉरिटीच्या जबाबदार अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल करा, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा आणि त्याचबरोबर ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, बळी गेलेले आहेत, जीव गेलेला आहे, जायबंदी झालेले आहेत, त्यांच्या कुटुंबियांना मोबदला किंवा नुकसान भरपाई मिळाली पाहिजे म्हणून मागणी केलेली आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हा आम्ही टोल नाका चालू होऊन देणार नाहीये. कारण नागरिकांच्या खिशातून एका बाजूने पैसे काढायचे आणि दुसऱ्या बाजूला नागरिकांना त्रास देण्याचं काम या हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून चालू आहे. नियमों के आधार पे काम नहीं करते तब तक हमारा आंदोलन जारी रहेगा.
हाँ, हेलो.